Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सध्या लोकसभा निवडणुकीमुळे दक्षिण लोकसभा मतदारसंघ जास्तच चर्चेत आला आहे. या मतदारसंघात विद्यमान खासदार सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा जोरदार सामना रंगणार आहे. लंकेसाठी शरद पवार, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, रोहित पवार यांच्यासारखे बडे नेते मैदानात उतरले आहेत. तर विखेंचे नामांकन दाखल करण्यासाठी थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नगरला दाखल झाले होते. विशेष म्हणजे विखेंच्या मदतीला नगरला दाखल झालेल्या नेत्यांना आपली ताकद दाखवण्यासाठी विखेंच्या यंत्रणेने चांगलेच नियोजन केले होते. मात्र या शक्तीप्रदर्शन मिरवणुकीत भाडोत्री माणसे उपलब्ध केली गेली होती, तर काही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी देखील सहभागी होते. तर केडगावच्या एका सामाजिक कार्यकर्त्याकडे येणाऱ्यांच्या पेट्रोलचे नियोजन देण्यात आले होते, अशी प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र उपलब्ध केलेल्या भाडोत्री व्यक्तींना त्यांचे मानधन न मिळाल्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
आवरलंय का तुमचं?
नाही ना, आता चालू आहे आवरण, बोला ना.
जायचं होतं आपल्याला.
कुठं?
तर म्हणजे आता आम्ही येतोय बोलेगाव फाट्यावरून टू व्हीलरवर.
जयेश जयेश कडे का?
नाही नाही, त्याच्याकडे नाही हो, आपले ते अर्ज भराय.
कुठं?
इथे म- बो- माळवाडीला गाड्या लावून थोडी रॅली आहे.
हा, याची का ये काय म्हणतात याची?
सुजय विखेची. सुजय विखेची.
काय म्हणले?
सुजय विखेची हो.
हा, सुजय विखेची.
हम्म. आहेत का आहेत का आपले सात दहा पंधरा पोरं आहेत का तिथं?
हा. तुम्ही ना कुठं होते आता?
बोलेगाव फाट्याला दहा पंधरा पोरं आहेत का? एकाला तीनशे तीनशे रुपये देतो म्हणलाय मालक.
कोण?
मालक.
काय म्हणलं?
एकाला तीनशे तीनशे रुपये देतो म्हणलाय.
हा.
आहेत का दहा पंधरा पोरं तिथं आपली आता?
नाही दिला.
मग किती देतो म्हणले? किती किती ठरलं होतं?
तो म्हणला तुम्ही जेवढे माणसं आहे का तेवढे पैसे देतो, कशाचे पैसे नाही काय नाही, उगाच प्रचार करायचं काम झालं.
हां. नाही, पण पैसे किती ठरले? पैसे किती ठरले होते?
अहो पाचशे रुपये देतो तुम्ही कसं म्हणला, पण त्यांनी शंभर रुपये बी नाही दिले.
हां. अरे यार, पाचशे पाचशे ठरलं ना तुमचं?
आता काय सांगू,
कुठून आला दुकान ते गावून आला?
मी जामगावरून आलोय,
किती पोरं आणले तू?
पाच पोरं आणले होते.
पै मग किती देतो म्हणले?
नाही दिला.
किती किती ठरलं होतं?
तो म्हणला तुम्ही जेवढे माणसं आहे का तेवढे पैसे देतो, कशाचे पैसे नाही काय नाही, उगाच प्रचार करायचं काम झालं.
हां. नाही, पण पैसे किती ठरले? पैसे किती ठरले होते?
अहो पाचशे रुपये देतो तुम्ही कसं म्हणला, पण त्यांनी शंभर रुपये बी नाही दिले.
हां. अरे यार, पाचशे पाचशे ठरलं ना तुमचं?
आता काय सांगू,
कुठून आला दुकान ते गावून आला?
मी जामगावरून आलोय,
किती पोरं आणले तू?
पाच पोरं आणले होते.